मित्रांनो नमस्कार, मी के जी कप्ते. मित्रांनो, माझ्या e Kapte YouTube चॅनलवरनं मी आपल्याला उद्योग आणि उद्योगाशी संबंधित खूप सारी माहिती तुमच्याकडे पोहोचवतोय. त्या सिरीजमध्ये मी आज आपल्याकडं एक एम आय डी सीबद्दल जे काही प्रश्न विचारले जातात त्या बाबतीची माहिती घेऊन आलो आहे. आत्ता एक आठ दिवसापूर्वी, दोन दिवसापूर्वी काही जाहिराती समोर आलेल्या आहेत, जसं श्रीरामपूरची जाहिरात आहे, काय काही जाहिराती समोर आलेल्या आहेत आणि त्याच्या अनुषंगून खूप लोकांचे प्रश्न येतात एम आय डी सीबद्दलचे. तर बेसिक इन्फॉर्मेशन जी आहे एम आय डी सीची ती म्हणजे एम आय डी सीत कुठ कुठल्या प्रकारचे भूखंड असतात, भूखंड म्हणजे जागा असतात, हे आपण बघू. पहिला जो प्रकार असतो तो म्हणजे औद्योगिक, म्हणजे उत्पादनासाठी वापरली जाणारी जागा. जनरली पाच हजार स्क्वेअर फीटच्या पुढच्या जागा अशा प्रकारे रिझर्व करून ठेवलेल्या असतात, जे फक्त औद्योगिक उत्पादनासाठी वापरले जातात, म्हणजे जिथं फक्त आपण इंडस्ट्री उभा करू शकतो, ती झाली औद्योगिक उत्पादनासाठी. त्याच्यानंतर दुसरा जो प्रकार येतो तो म्हणजे कमर्शियल जागा. कमर्शियल म्हणजे बिझनेस, ज्याला म्हणतो आपण व्यापार, जसे की चहावाले, आणखी काही शॉप्स, दुकानं, हे जे आहेत हे सगळं कमर्शियलमध्ये येतात, जिथं आपण आपला बिझनेस ज्याला म्हणतो ट्रेडिंगचा बिझनेस असेल किंवा जसं आता मी सांगितलं हॉटेलचा बिझनेस आहे, झेरॉक्सचा बिझनेस आहे, अशा सगळ्या बिझनेससाठी आपण ती जागा घेऊ शकतो आणि तिथं बिझनेस स्टार्ट करू शकतो. हे दुसरं झालं कमर्शियल. तिसरं आहे निवासी. आत्ता एक जाहिरात जी आलेली आहे ती निवासी पाहिली. निवासी म्हणजे जिथं घर करून राहता येतं एम आय डी सीमध्ये, ते निवासी भूखंड झालं. तर ह्या निवासी जागेवर सुद्धा म्हणजे घरासाठी सुद्धा थोडक्यामध्ये आपण ॲप्लिकेशन करू शकतो. त्याच्यानंतर चौथं येतं गाळे, म्हणजे यामध्ये एम आय डी सी स्वतःच गाळे निर्माण केलेली असते, म्हणजे स्वतःच बांधकाम कंप्लीट केलेलं असतं. जसं व्यापारी गाळे असतात महानगरपालिकेचे, नगरपालिकेचे, त्या पद्धतीने त्यांनी गाळे बांधलेले असतात आणि ते गाळे देतात. मग त्यात दोन प्रकार असतात, एक भाड्याने आणि एक लीजवर. तर हे जो आहे तो चौथा प्रकार झाला गाळ्याचा. पाचवा प्रकार, काही एज्युकेशनल किंवा चॅरिटेबल इन्स्टिट्यूटसाठी काही रिझर्व्ह गाळे असतात, म्हणजे रिझर्व्ह भूखंड असतो, गाळ्याने भूखंड असतो, तर ते त्या एज्युकेशनल किंवा चॅरिटेबल ट्रस्टसाठी दिले जातात. त्यानंतर आता काही जागा हे प्रायोरिटी बेसिसवर देण्यासाठी त्यांच्याकडे असतात, ते म्हणजे जसं की आपण म्हणतो क्लस्टरची स्कीम आहे किंवा एखादी मोठी खूप मोठ्या लोकांचा रोजगार निर्माण करणारी एखादी कंपनी येते तर त्याच्यासाठी रिझर्व असलेली जागा, तर ही अशा प्रकारचं असतं. म्हणजे टोटल सहा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे भूखंड ज्याला म्हणतो मी आता तुम्हाला सांगितले की असे एम I D सीकडे विक्रीकडे असतात. आता हे जागा खरेदी कशा करायच्या हेही महत्त्वाचा मुद्दा आहे. तर हे खरेदी करण्यासाठी एम I D C J special reserve आहेत ते सोडून बाकीच्यासाठी एम I D C जसे निवासी आहे किंवा ज्याला आपण कमर्शियल जागा म्हणतो आणि त्याचबरोबर जे औद्योगिक उत्पादनाच्या जागा म्हणतो आपण, हे असे जे भूखंड विक्रीला आहेत त्यांची जाहिरात काढत असते. सहसा फेब्रुवारी मार्चमध्ये जाहिरात निघते आणि ही जाहिरात देत असताना एम I D C त्यामध्ये दोन प्रकार दिलेले असतात. एक म्हणजे बीड सिस्टीमनी, ज्याला आपण टेंडर सिस्टीम म्हणतो, म्हणजे टेंडर सिस्टीमने आपण त्यांचा आलेला ऑनलाईन वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा आणि त्या टेंडरच्या अगेन्स्टमध्ये आपण अर्ज करायचा आणि मग टेंडरमध्ये जो कोणी हायेस्ट बोली लावेल त्याला ते मिळते. दुसरा असतो आहे त्या परिस्थितीत, म्हणजे बऱ्याच वेळेला असे जे प्लॉट म्हणूया, थोडक्यामध्ये भूखंड म्हणूया, जिथं थोडंसं काहीतरी डेव्हलपमेंटची गोष्ट राहिलेली आहे, अशा ठिकाणी जसं आहे तसं भूखंड विक्रीला देणे आहे अशी जाहिरात निघते. याचा अर्थ असा असतो की बाकीच्या जे काही डेव्हलपमेंट आहे ते तुमच्या तुम्ही करून घ्यायचे आहे, प्लॉट आम्ही देऊ आणि तशा पद्धतीने ती जाहिरात निघते. मग ती जाहिरात जी असेल, ज्या प्रकारे असेल, एम I D सीची जी वेबसाईट आहे M I D C India dot O R G, ह्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंकही देईन मी, तर ह्या वेबसाईटला जाऊन आपल्याला तो अर्ज करावा लागतो. आता याच्यानंतरचा प्रश्न येतो तो म्हणजे डॉक्युमेंट काय लागतात. तर मित्रांनो, त्या उद्योगाच्या संबंधित जे जे गरजेचं आहे ते ते डॉक्युमेंट आपल्याला द्यावं लागतं. बेसिक डॉक्युमेंट काय असतात, तर एक उद्योगाचं एम एस एम ई ज्याला म्हणतो आपण, प्रोप्रायटरशिप असेल किंवा कंपनी असेल प्रायव्हेट लिमिटेड किंवा स्टार्टअप किंवा एल एल पी अशी कंपनी असेल तर ते कंपनीचे काय बायलॉज असतील, ते कंपनीचा ठराव की असं असं एम I D सीमध्ये प्लॉट घ्यायचा आहे. त्याचबरोबर बेसिक डॉक्युमेंटमध्ये दोन गोष्टी, एक प्रोजेक्ट रिपोर्ट. आता प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये प्रत्येक गोष्ट मेन्शन केलेली पाहिजे. तुम्ही ज्या भूखंडाला म्हणजे ज्या जागेसाठी अर्ज करताय त्या जागेचं जे काही ज्याला म्हणतो जस्टिफिकेशन देण्यासाठी आपल्याला एक ब्लॉक प्लॅन द्यावा लागतो. म्हणजे आपण कुठल्याही ड्राफ्टमन किंवा सिव्हिल इंजिनियरकडनं घेऊ शकतो किंवा तुम्ही स्वतःही ब्लॉक प्लॅन करू शकतो. म्हणजे एवढी जागा आहे, ह्या ठिकाणी मी त्या जागेमध्ये ह्या कोपऱ्यात मी बांधकाम करणार आहे, तो लेबर क्वार्टर करणार आहे किंवा आणखी काय करणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ब्लॉक प्लॅनमध्ये द्याव्या लागतात. आणि मग प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये आपण जी जागा घेतो, समजा एक हजार स्क्वेअर फीट जागा आपण मागणी करतोय, उदाहरणासाठी सांगतो, एक हजार स्क्वेअर फीट मागणी करतोय. एम I D सीच्या नियमाप्रमाणे आपल्याला समजा चार त्यातले चारशे स्क्वेअर फीट बांधकाम करायचं आहे, तर ते नेमकं त्याला लागणारे पैसे किती बांधकामाला आणि मग तुमचं कसं जस्टिफायबल आहे, जस्टिफाय म्हणजे कसा प्रॉफिट होतो, इतकी इन्व्हेस्टमेंट करताय, तुम्हाला पैसे कोण नाही, या सगळ्या गोष्टी प्रोजेक्ट रिपोर्टमध्ये येतात. त्याच्यानंतर काही परवाने लागणार असतील तर ते परवाने आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये करावं लागतं. आता ई एम डी ज्याला म्हणतो ट्रेडिंग हे असेल तुमचा, जर का टेंडर असेल तर टेंडरमध्ये जी काही रिक्वायरमेंट मागितली, जी काही फीस सांगितलेली ती फीस, त्यामध्ये दोन प्रकारची फीस असते. एक अर्जाची किंमत असते, ती नॉन रिफंडेबल असते, आणि दुसरा प्रकार असतो तो म्हणजे ॲडव्हान्स ई एम डी ज्याला म्हणतो आपण. ती रक्कम आपल्याला भरल्यानंतर समजा आपल्याला तो प्लॉट मिळाला नाही तर ती आपल्याला परत मिळते. अशा दोन प्रकारची रक्कम आणि ते प्रत्येक प्लॉटला स्पेसिफाय केलेलं असतं. प्रत्येक प्लॉटची साईज वेगळी असते. ज्यावेळेस एम I D सीची जाहिरात येते त्यावेळेस अक्षरशः तुम्ही जर वेबसाईटवर जाऊन बघितलं तर तिथं प्लॉट नंबर सहित येते. अशा केसेसमध्ये ज्यांना अशी जागा घ्यायची आहे त्यांनी, आता हे कोण घेऊ शकतं तर कोणीही ज्याला उद्योग करायचा आहे किंवा ज्याला एम I D सीत निवासी भूखंड घ्यायचा आहे किंवा ज्याला व्यापार करायचा आहे एम I D सीत जाऊन. एम I D सीत का जातात तर हे महत्त्वाचं असं आहे की एम I D सीचे रेट कम्पेअरिंग टू बाहेर कमी असतात. बाकीची इन्फ्रास्ट्रक्चर जे लागतं जसं की लाईट आहे, वीज वीज आहे वीज आहे, पाणी आहे, आजकाल इंटरनेट खूप गरजेचं आहे, ट्रान्सपोर्टची सुविधा आहे, ह्या सगळ्या गोष्टी M I D C provide करतं. म्हणजे ज्याच्यासाठी खूप ठिकाणी आपल्याला फिरत बसायची गरज नाही, कारण जो उद्योग सुरुवात करतोय किंवा एखादी बिझनेस सुरुवात करतोय त्याला या सगळ्या गोष्टी अडचणी कशा येतात माहिती, तर त्या सगळ्या अडचणीतनं दूर जाऊन एकाच अंडर वन रूफ ज्याला म्हणतो आपण, हे सगळ्या सोयी घ्यायच्या आणि सुरुवात करायचा असं जर आपल्या मनामध्ये असेल तर M I D C is a best. ज्याला ह्या सगळ्या गोष्टीत जायचं आहे तो एम I D सीत जागा घेऊ शकतो. आता एम I D सीची जी जागा असती ती घेतल्यानंतर, म्हणजे खूप बेसिक बेसिक गोष्टी सांगतोय मी, घेतल्यानंतर त्यांच्या ठराविक कालावधीमध्ये जवळजवळ तीन वर्षामध्ये तुम्हाला बी सी सी कम्प्लिशन घ्यावं लागतं. बी सी सी याचा अर्थ बिल्डिंग कम्प्लिशन सर्टिफिकेट घ्यावं लागतं. एम I D सीची जागा काही अशी ठेवता येत नाही आपल्याला, म्हणजे घेतली इन्व्हेस्टमेंट म्हणून आणि भाव वाढला की विकली असं करता येत नाही, नियमानं असं करता येत नाही. आणि मग हे ही सगळी प्रोसेस आहे त्याची, जी डॉक्युमेंट सांगितलं मी, बाकी भूखंडाचा प्रकार, ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आता खूप लोकांचा हा प्रश्न असतो की रेट किती, माझ्या एम I D सीत रेट किती.
याच्यासाठी मी एक ऑलरेडी खूप दिवसापूर्वी व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी वर आय बटनवर देतोय, तुम्ही त्याला क्लिक करून कसा रेट शोधायचा माझ्या एम आय डी सीचा आणि कुठले प्लॉट शिल्लक आहेत हे तुम्ही बघू शकता. पण शेवटी तुम्हाला ज्यावेळेस जाहिरात निघते आणि त्यावेळेस तुम्हाला अर्ज करणं आवश्यक आहे. तर ह्या बेसिक गोष्टी ज्याला म्हणतो आपण भूखंडाचा प्रकार, ह्या सगळ्या तुम्हाला आता सांगितलेल्या आहेत. तुमचे काही प्रश्न असतील, क्वेश्चन असतील, तुम्हाला असं वाटत असेल की आणखी काही गोष्टी आम्हाला माहिती होणं गरजेचं आहे, तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, मी त्याच्यावर एखादी व्हिडिओ घेऊन तुम्हाला नक्की त्याची माहिती देईन. आता ऑनलाईन अर्ज करत असताना जर का टेंडर असेल तर त्याला आपण डिजिटल सिग्नेचर लागतं, तर ते आपल्याला घेऊन जावं लागतं अर्ज करत असताना. जसे आहे तसे ज्याला म्हणलं मी आहे त्या स्थितीत देणं आहे तर डिजिटल सिग्नेचरने ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो. आणि भरत असताना जी काही ई एम डीची अमाऊंट ती तयार ठेवायची आपण. सहसा अर्जाची किंमत तिथंच दिलेली ती असती. ई एम डीची जी किंमत आहे आहे ती त्या प्लॉटच्या दहा टक्के रक्कम जवळजवळ असती. आणि आणखी एक गोष्ट की ज्यावेळेस दोन्ही ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही अर्ज करताय त्यावेळेस बोली लागती का, तर हो लागते. आणि बोलीमध्ये जो हायेस्ट रेट देतो त्याला ते प्लॉट मिळतो. हायेस्ट रेट आणि खरोखर बाकी सगळे डॉक्युमेंटेशन बघूनच तो हायेस्ट रेट असेल त्याचा तर तो त्याला मिळतो. एक गोष्टी तर विशेष नमूद हे करायची आहे की ज्यावेळेस आपण हे सगळं प्रोसेस करतो, अर्ज करतो, करत असताना कम्पेरेटिव्ह काय आहे आणि नेमकं कुठला प्लॉट आहे जो विक्रीला आहे तिथं जाऊन बघणं आणि त्यातला कुठल्या प्लॉटसाठी आपण बीड भरतो, कारण प्रत्येक प्लॉटला आपल्याला बीड भरता येतो. प्रत्येक प्लॉटला बीड भरत असताना आपण नेमकं तिथं जाऊन बघणं आणि मग आपण एखादी प्लॉट फिक्स करणं आणि त्याच्यासाठी बीड भरणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघत राहा माझं e Kapte YouTube channel. धन्यवाद मित्रांनो.